नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत vada pav बनवण्याची प्रोसिजर. त्यासाठी मी इथं बटाटे उकडून घेतलेले आहेत, लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट बनवलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण प्रोसिजर स्टार्ट करू. इथं मी कढई घेतली आहे, त्यात तेल घेतलंय, त्यातच आता थोडीशी मोहरी टाकू. आता ही मोहरी मोहरी उडली आहे, त्यात आपण जिरे टाकणार आहोत, त्यातच हिंग, थोडा कढीपत्ता आणि यामध्ये ही अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकणार आहे. यातच थोडी कोथिंबीर, हळद टाकून घेऊया याच्यामध्ये आणि मीठ मिक्स करूया. यात हवं असेल तर तुम्ही पुदिना टाकू शकता, आणखीन छान टेस्ट येते. त्यातच मी थोडंसं धना जिरा पूड टाकते. आता हे जे बटाटे उकडून घेतलेत त्याला आपण बारीक करून यात टाकूया. मिक्स करून घेऊया त्याला. व्यवस्थित मिक्स करायचे. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर त्याच्यानेही तुम्ही त्याला स्मॅश करू शकता, जेणेकरून वडे टेस्टी लागतात. आता बघू शकता ही भाजी रेडी आहे, व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आपण याला थोडंसं झाकण ठेवूया याच्यावर एक दोन मिनिट आणि मग ही भाजी रेडी आहे. आपण वडे बनवून घेऊया. इथे मी वडे बनवण्यासाठी बेसन घेतलेलं आहे. यात अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण की भाजीमध्ये ऑलरेडी मीठ आहे. आणि याला आता हे करून घेऊया, पाणी टाकून याला याचं बॅटर बनवून घेऊया.
थोडासा एकदम सोडा घेतलाय मी, तो याच्यात खायचा सोडा टाकणार आहे, एकदम थोडा, जास्त नाही. आणि आता ह्याला मस्त मिक्स करून ह्याचा बॅटर बनवून घेऊया. जास्त पातळ नाही करायचे, वडे बनतील या प्रकारे आपल्याला ते बनवायचे. अशा प्रकारची याची कन्सिस्टन्सी होऊ द्यायची. मग जे वडे आपण बनवू ते क्रिस्पी पण होतात, टेस्टी लागतात. ह्याला असंच भिजत ठेवायचे थोडा वेळ आणि मग आपण ह्याचे वडे बनवून घेणार आहोत. इथं मी तेल ठेवले गरम करत. आता वडे बनवून घेऊया. हिची भाजी आहे, अशा प्रकारे त्याचा वडा बनवायचा आहे आणि या बॅटरमध्ये त्याला डीप करून, जास्त पीठ नाही राहू द्यायचे, नाहीतर मग चव त्याची भाजीची लागत नाही. अजून एक बनवून घेऊया. आता ह्याला व्यवस्थित लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. वडे व्यवस्थित तळून झालेले आहेत, आपण आता याला काढून घेऊया. इथे मी पाव घेतलाय, त्याला थोडं गरम करून घेतलंय मी ऑलरेडी, जास्त नाही. त्याला मध्यभागून असं थोडं कट करायचंय. यात मी ही जी चटणी बनवून घेतलेली आहे, चटणीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, ते नक्की बघा. ती यात मिक्स करून घेणार आहोत. यात आपण ठेवणार आहोत हा वडा आणि हा आपला वडापाव रेडी आहे. तर हा रेडी आहे आपला मस्त वडापाव. नक्की ट्राय करून बघा मिरची चटणीसोबत. धन्यवाद.